ऑनलाईन रेमीच्या नादात बारामतीतील जिरायत पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या मुलांनी चोरीचा मार्ग स्वीकारल्याचे उघड झाले आहे वडगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या तब्बल वीस विद्युत मोटरांची चोरी आरोपींनी केली असल्याचे उघड झाले आहे वडगाव निंबाळकर पोलिसांनी धडक कारवाई करत सहा आरोपींना अटक केले असून त्यांच्याकडून तीन लाख सोळा हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी दिली यावेळी वडगाव परिसराने पोलिसांनी केलेल्या कौतुक करत आभार मानले शेतकरी हा आपली गुंतवणूक करून आपले पिकांची काळजी तो मुलांप्रमाणे घेत असतो अशा वेळेस तो ज्या पिकांना पाणी देण्याची व्यवस्था ज्या इलेक्ट्रिक पंपद्वारे करत असतो त्या इलेक्ट्रिक मोटर चोरीच्या तक्रारी वडगाव पोलीस स्टेशनच्या अंडर काही प्राप्त होत्या त्या अनुषंगाने वडगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सचिन काळे त्यांची टीममध्ये पी एस आय राहुल साबळे आणि पोलीस स्टेशनची टीम हे डीवाय एस पी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली चोरीला गेलेल्या इलेक्ट्रिक मोटरचा शोध घेत असताना एकूण सहा आरोपी यांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे आरोपी ओंकार राजेश आरडे महेश भापकर अमोल कदम निलेश मदने प्रथमेश कांबळे कालिदास भोपळे भोसले असे हे सहा आरोपी आहेत एकंदरीत त्यांचं वय हे बावीस वर्ष ते पंचवीस वर्ष या वयोगटातील हे युवक असून या सर्व युवकांची जर पार्श्वभूमी आम्ही पाहिली तपासली असतात त्यांचे आईवडील पण शेती या व्यवसायाशी निगडीत आहेत काही लोक स्वतः इतर ठिकाणी कंपनीत कामं करत असतात परंतु हे ऑनलाईन रमी खेळणे किंवा इतर व्यासनाच्या अनुषंगाने पैसा कम पडल्यामुळं या इलेक्ट्रिक मोटर चोरीच्या माध्यमातून पैसा कमवण्यासाठीचं यांनी प्रयत्न केलेला आहे ही अत्यंत वाईट प्रवृत्ती आहे की शेतकरी अतिशय आत, गरीब असतो आणि त्यांच्याच इलेक्ट्रिक मोटरी चोरून एकतर याच्यातला एक आरोपी स्वतःच्याच शेतातली वडिलांनी लावलेली इलेक्ट्रिक मोटर चोरून नेऊन विकल्याचं या तपासामध्ये आमच्या निष्पन्न झालेलं आहे या अनुषंगाने एकूण सतरा इलेक्ट्रिक मोटर्स पोलिसांनी जप्त केलेल्या असून त्या शेतकऱ्यांना परत करण्यात येणार आहेत शेतकऱ्यांमध्ये याच्यामुळे आनंदाचं वातावरण असून त्यांनी पोलीस स्टेशनचं आणि सगळ्या स्टाफचं अभिनंदन पण केलेलं आहे या आरोपीवर अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल आणि यांच्यात जामीन होऊ नये यासाठी पण न्यायालयात आमच्याकडून प्रयत्न करण्यात येतील धन्यवाद आपले एपीआय काळे साहेब यांची सर्व टीम अगदी मनेर साहेब असतील नाळेसाहेब असतील त्यांचा सर्व स्टाफ सर्वांनी इतकं चांगलं काम केलं रात्रोंदिवस की अगदी जवळजवळ लोणी भापकर परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांच्या पळशी मासळवाडी मुडाळं सोपा परिसरातल्या काय मोटरी गेल्यात त्याचा तपास लावून साधारण वीस मोटरी हस्तगत केल्या त्याबद्दल आम्ही सर्वजण शेतकरी या ठिकाणी आलो साहेबांचं शतशा म्हणजे आभार व्यक्त करायचे आम्हाला की इथून पुढच्या काळात की असा काय प्रकार लोणी परिसरामध्ये घडेल असा आम्हाला वाटत नाही कारण त्यांनी शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा न्याय दिला आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच आम्हाला डिपार्टमेंटचं त्यांच्या खात्याचं चा चांगल्या पद्धतीचं चा सहकार्य राहील आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी इतकी आता दहशतजीवडे बसवली की परिसरामध्ये जरी मोटर एखादी रोडवर जरी पडली शेतकऱ्याची किंवा विहिरीवर पडली तरी कुणाची इच्छा सुद्धा होणार नाही की ती मोटर चोरून न्यावी कारण शेत शेतकरी आमच्या भागातला एक तर जिरायत भाग आहे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतो सगळ्याचा असतो पण ह्यातनं जरी एक मोटर चोरीला गेली तर शेतकऱ्याचा मेटा जीव येतो त्यामुळं आज जे चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलंय त्याबद्दल परत एकदा मी लोणी बापकर ग्रामस्थांच्या वतीने लोणी बापकर ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक असा आभार व्यक्त करतो